काय तात्या, चोराच्या उलट्या बोंबा म्हणायच्या का काय?
ऐ?
या या शंकराबा या.
म्हणजे साहेब, गावातली बकरी पळवायची तात्याच्या माणसानी आणि लोकांनी चिडून हेनासनी मारलं.
हम्म.
ऐ?
हा हा मारलं की तक्रार करायची हिनीच.
हं?
बघा, ह्यो काय न्याव आहे का सांगा तुम्ही?
काय तात्या, काय म्हणतात शंकराबा?
म्हणजे बघा साहेब रे, ते मागल्या गवरला घेतलेला पैसा औंदाचं गवर आलं तरी सुद्धा परत केलं नाही की हो. आणि काय हो, हा आम्ही काय कापतो काय आणि त्याचं ते बकरा? अरे पैसे परत कर म्हणा बा, घेऊन जात होता ते बकरा. अरे मुद्दल नाही तर नाही, व्याज सुद्धा दिलं नाही ते खेरबाना.
बघितलं फौजदार साहेब, ऐकलत नव, स्वतःच्या कानानं ऐकलत नव? म्हणजे बघा, कबूल करत्यात सावकारी करतोय म्हणून, ती बी इना परवाना. बघा.
अहो सावकारी करता तीही बिना परवाना आणि दुसऱ्याची बकरी पळवून आणता आणि त्यानं मारलं म्हणून त्याच्या विरुद्ध तक्रार करता.
म्हटलं तर मी काय म्हणतो फौजदार साहेब रे?
तुमच्या विरुद्ध माझ्या कानावर काय आलं तर मी तुमची गाय करणार नाही, लक्षात ठेवा.
जावा तात्या जावा, गौरीचं दिस आहेत, गुन्ह्या गोविंदानं जावा आणि गौरी बसवा.
कळला कळला, बचवतो हा, सोडतो काय आणि बसवून सोडतो गौरी. तुम्ही पण बसवून सोडा दोन दोन गौरी, एक बाजल्यावरी आणि दुसरा ते घरातला. हा बसवायचं दोन दोन. मला आणि अक्कल शिकवतो.
<laughs>